सांगली महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पृथ्वीराज पाटील यांनी नतमस्तक होऊन अभिवादन केले आणि संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणीत संविधान संरक्षणासाठी आशीर्वाद मिळू द्या असे साकडे घातले बाण सुमारे दीड हजार युवकांनी मोटरसायकलवर मान टाकली आणि आपला पृथ्वीराज बाबा सांगलीसाठी खंबीर उभाचा जयघोष करत मोटरसायकलची महाराली मार्गस्थ झाली पृथ्वीराज बाबा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है काँग्रेस पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा विजय सो भारत माता की जय अशा घोषणांच्या निनादात वाहतुकीला कोणताही अडथळा न करता महारॅली पुढे सरकत होती वाटेत दुतर्फा सांगलीकर कौतुकाने पाहत पृथ्वीराज बाबा निवडून येणार असा अभिप्राय व्यक्त करताना दिसत होते टिळक चौक गणपती मंदिर चौक कॉलेज कॉर्नर लवली सर्कल चिन्मय पार्क सुदगिरणी चौक कुपवाड महावीर व्यायामशाळा विजयनगर चौक ऐंशी फुटी रोड त्रिमूर्ती रिक्षा स्टॉप नगर चौक करत महारेलीची सांगता झाली उघड्या वाहनात उभे राहून पृथ्वीराज पाटील जनतेला हातचिन्हासमोरील बटन दाबून बरगोस मताने विजयी करा असे आवाहन करत होते ठिकठिकाणी फटाक्यांची आतषबाजी पुष्पृष्टी होत होती यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले विद्यमान आमदारांनी महागाई बेरोजगारी अशुद्ध आणि अपुरा पाणीपुरवठा खड्डेमय रस्ते उद्योजक आणि व्यापाऱ्यांच्या समस्या मुली आणि महिलांवरील अत्याचार शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या हलाखीचे जीवन या प्रश्नावर विधानसभेत कधीच प्रश्न मांडले नाहीत मी तुमच्यासाठी पाच वर्षे दिली आता सांगलीची दयनीय अवस्था बदलण्याची गरज आहे त्यासाठी आमदार बदला आणि माझ्या हात चिन्हासमोरील बटन दाबून बरवोस मताने निवडून द्या सांगलीचा सा आमदार कसा असतो हे मी कामातून दाखवून देणार हा माझा शब्द आहे या मोटरसायकल रॅलीतून सांगली अधिक चांगली करण्यासाठी जनतेनेच साथ द्यावी हा संदेश दिला गेला रॅलीमध्ये सांगली मतदारसंघातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते